नमस्कार, अदालत टाइम मधून सलोनी ठाकूर. जळगावात भर पावसात आगीचा तांडव. जळगाव शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या एका वखारीला भीषण आग लागल्याची घटना आज गुरुवारी दिनांक सव्वीस रोजी सका-, सकाळी घडली. पाऊस सुरू असतानाही आगीचे प्रचंड रौद्र रूप धारण केलेले होते, त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण होते. शहरातील पुष्पलता बेंडाळे चौकाजवळ मटण मार्केटच्या समोर असलेल्या चंद्रिका सॉ मिलला म्हणजेच वखारीला गुरुवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास भीषण आग लागली. आगीचे नेमके कारण समोर आलेले नसले तरीही ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे प्राथमिक अंदाज आहे. सकाळी अकरा वाजेच्या सुमारास लागलेली आग दुपारपर्यंत सुरू होती. मनपाच्या अग्निशमन दलाचे तीन बंब आग विझवण्याच्या कामी आले. सॉ मिलमध्ये असलेल्या कोरड्या लाकडांना ही आग लागल्याने काही क्षणातच संपूर्ण वखार त्या आगीच्या कचड्यात सापडली. दरम्यान पाऊस सुरू असला तरी त्या लाकडांवर पत्राचे शेड असल्यामुळे त्या ठिकाणी आग आणखी धगधगत होती.
बापरे, हंडा आहे का तिथं?
अखेर दुपारी मनपाच्या अग्निशमन दलाच्या अथक प्रयत्नांनी आग आटोक्यात आली. आग लागताच परिसरातील नागरिक व काही तरुणांनी आग विझवण्यासाठी मदत कार्य सुरू केले. दरम्यानच शनीपेठ पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. आग आगीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली होती. त्यांना हटवण्यासाठी काम शनीपेठ पोलीस ठाण्याचे कर्मचारी करीत होते. शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांनी एका बाजूचा मार्ग रहदारीसाठी बंद केला असून या ठिकाणी वाहतूक नियंत्रणात आणण्याचे काम देखील सुरू आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.